नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्लॉग आपला सेकंड डे असणार आहे ट्रिपचा. तर आता आम्ही चाललो आहे वणीला आणि पहिला ठिकाण वणीच आहे, कारण गेल्या व्लॉगमध्ये तो ठिकाण घेतला नव्हता. तर आता हे बघा, आम्ही बसमध्ये वणीला चाललो आहे. बाकीचं मी नंतर सांगतो पुढे जाऊन. चला बघत आमचा आता पदयात्रा चालू झालेली आहे. आत्ताच बसमधनं उतरलो आणि आमची सगळी बाकीची गँग पण आहे मागून मागून चालते आणि आम्ही चालत चाललो. बघूया आता काही जण रोपवेने जाणार आहेत, काही जण पायऱ्यांवरून चालत जाणार आहेत. तर बघूया तिथं गेल्यावर डिसाईड. ही रोपवेची लाईन आहे. ओहो, बघू शकता तुम्ही. हा तिकीट काउंटर आहे रोपवेचा. आम्ही तिकीट काढतोय आणि इथून एंट्रन्स आहे मला वाटतं. इथून जायचं आहे आतमध्ये रोपवेसाठी. तर तिकीट काढल्यावर सगळी आमची मंडळी जाणार आहे.
भारी आहे ना?
हा मॉडेल बनवलेला आहे, मॉडेल रोपवेचा. हे सिस्टीम पूर्ण मेट्रोसारखीच केलेली आहे रोपवेची, असं मला वाटतं. म्हणजे पूर्ण मेट्रोसारखंच. हे बघा, चप्पल ठेवायला गेलेले आहेत सर्व आता आमची मंडळी आणि अजून मागून येत आहेत.
रोपवेकडे जाण्याचा मार्ग, आम्ही रोपवेने चाललोय.
ही सिस्टीम पूर्ण मेट्रोसारखीच वाटते ना? मेट्रोसारखी सिस्टीम पूर्ण मेट्रो, सर्व मेट्रो टाईपची सिस्टीम आहे. आता बघूया पुढं जाऊया आपण डायरेक्ट. तर काम पण चालू आहे, अजून पूर्ण नाही झालं आहे, पेंटिंगचं काम चालू आहे. ही पूर्ण रोड भरलेली आहे. पण आहे त्याच्यात. ए हात करा, हात करा, रोरो सर्व्हिस. चला तर आता आपली ट्रेन सुटणार आहे. बंद झाला दरवाजा, बंद झालाय बघा, दरवाजा बंद झाला. चला ये ये वरचे हात करा एकदा, वरचे हात करा एकदा.
चढायला माझ्यावर हाय जवळच, पण चढायला जाम होतं. बघितला तू तिथून देऊळ दिसला नाही तुला? अरे या स्टॉप आहे तिथंच आहे.
चला आता डायरेक्ट आपण वर. महादेव
काय शो करतात नाही.
जय मोरया.
आता बघायला डेंजर. आता बघा भाई.
आता खाली बघा असा तेव्हा हे बघा.
आता काय आहे येडे, थोडी पायऱ्यांवरती चढले असते तर घाबरले.
पायऱ्या त्या बघ तिकडं दिसतात ना, त्या गोल राऊंडच्या.
पायऱ्या तिकडे आहेत, पुढे आहेत.
त्या बघ गोल राऊंड.
त्या बघ, ते आहेत ना तिकडं.
परत यावंच आहे.
वर वर तू गेल्यास ना की तू बोलशील जीवदानी वेशा बाहेर.
ओय, पायऱ्यांचं त्या बघ गोल राऊंडच्या तिकडं ते गोल आहे ना ते पायऱ्या. अजून आपल्याला पुढे यावं लागणार मग पायऱ्या. ते गोल आहे तिकडं पायऱ्या. या पायऱ्या, या पायऱ्या. नाही, या पायऱ्या.
महादेव.
या पायऱ्या नाही काय
या बघ, तो बघ, तो गेट आहे समोर, तो बघ
पहिला तसा नव्हता, ते आता गेला. झाला देव.
ते गोल दिसतंय त्या पायऱ्या.
हे इथून दिसतंय, क्लिअर दिसतंय.
या साईडला ताला आहे तो तिकडे.
A few inches later.
तर आम्ही आज आत्ता आलेलो आहोत शिर्डीला. हे बघा, आमची पब्लिक इथं सगळी थांबली. शिर्डीला आलो आम्ही आणि इकडं जायचं आपल्याला. अरे इथून आतमध्ये आहे, इकडे जायचं. चला जाऊया आपण डायरेक्ट आतमध्ये. मोबाईल तर वापरून देणार नाही असं सांगितलं आहे, असं मला वाटतंय. मोबाईल आतमध्ये नाही यूज करून देणार, पण मी घेतोय स्वतः मोबाईल बरोबर. आणि तिकडे गेल्यानंतर बघू कसं काय, नाही तर लॉकरला ठेवू, बघू जेवढा भेटेल तेवढा शूट करायचा प्रयत्न करू.
3 के बाहर आने की कृपा कीजिए। आपकी माँ पिंकी वर्मा आपका इंतजार कर रही है।
तर फायनली आमचा म्हणजे दर्शन मगाशीच झाला आणि आम्हाला हे भेटला नव्हता, म्हणजे मोबाईल आतमध्ये न्यायला भेटला नाही. तर त्याच्यामुळं आम्ही दोघंजणच, म्हणजे बाकीचे सर्व गेले बसमध्ये आणि आम्ही दोघंच जणं बोलू आता थोडं तरी बाहेरचं तरी शूट दाखवा म्हणून मी थोडं बाहेर आलो होतो. आणि मंदिर हे बघा इथून आमच्या मागं आहे, दिसत नाही दिसत नाही इथून.
बॅक साईडला
हां, हा बघा, हा बघा मंदिर, मंदिर आहे इथं. तर नाहीच भेटला काय शूट करायला आतमध्ये इथला, कारण त्यांनी जाम रेस्ट्रिक्शन केलेलं आहे की आतमध्ये मोबाईलच नाही घेऊन जाऊ शकत. तर आता आम्ही डायरेक्ट जातो दुसऱ्या ठिकाणी, तर तिकडेच भेटूया. आता बसमध्ये जातोय, घृणेश्वर ज्योतिर्लिंगमध्ये जातोय आता आम्ही औरंगाबादला, तिकडेच भेटूया.
ज्योतिर्लिंग, औरंगाबाद.
चला, आता आम्ही पोचलेलो आहोत. म्हणजे तुम्ही बघितलं असेल त्या आधीच्या व्हिडिओमध्ये की आम्ही घृणेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट म्हणजे घृणेश्वर मंदिरला पोचलो. म्हणजे ज्योतिर्लिंग आहे तो पण एक घृणेश्वर देवस्थान औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे ते. तर आता आम्ही तिकडं आलो आहे आणि पहिले जेवणाची तयारी चालू केली आणि जेवल्यानंतर मग आम्ही लोक सर्व म्हणजे जेवणाची तयारी झाल्यानंतर मग आम्ही लोक सर्व आतमध्ये जाणार आहोत आणि मग आल्यानंतर मग परत जेवणार आहोत. तर आता चाललो, ऊन बेकार आहे इथं, लय बेकार ऊन आहे. आता चाललोय पुढे. हो, तर आता आम्ही निघालो आहोत भद्रा मारुतीला. म्हणजे तिथं आतमध्ये दिला नाही ना मोबाईल, मोबाईल अलाउड नव्हता आतमध्ये, म्हणून शूटिंगच नाही करायला भेटले आतमधले. आणि आता आपण डायरेक्ट भद्रा मारुतीला जाणार आहोत. म्हणजे इथून 7-8 किलोमीटरवरच आहे ते, म्हणजे अर्धा पण तास नाही लागणार, 15-20 मिनिटात पोहोचू आपण तिथं. डायरेक्ट तिथं गेल्यावरच भेटू आपण. चला, हो बघा मंदिर आहे इथून भद्रा मारुतीचा. तर आपल्याला टाईम जाईल, म्हणजे 5 मिनटं लागतील इथून पोहोचायला. आता आपण चाललोय तिकडं, डायरेक्ट जाऊया तिकडं. ऊन लय बेकार आहे, हो बघा ऊन बघा, लय बेकार ऊन आहे, खतरनाक ऊन आहे. आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊया. हे बघा इथं चाल.
आपण डायरेक्ट निघालेलो जेजुरीसाठी. बघितलं असेल तुम्ही, भद्रा मारुतीचा मंदिर होतं तिथं आणि फोटो काढायला भेटत नव्हते, पण आम्ही काढले आत जाऊन. ते काय एवढा इथे रेस्ट्रिक्शन नव्हतं तर काढले. पण आता आपण डायरेक्ट जेजुरीला जाणार आणि जरा एक प्लॅन आहे आतमध्ये करायचा, पण बघू आता सक्सेसफुल झाला तर करू. भेटूया तर पुढे blog.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, तर मी आज मागाशी मी बोललो तुम्हाला की आपला काहीतरी एक विचार आहे करायचा, तर आता मी ते करतोय. म्हणजे आपला कॅमेरामॅन चांद नवाब आणि मी असा विचार केला आहे की सर्वांचा इंटरव्ह्यू घ्यायचा, म्हणजे आपल्या ट्रिपबद्दल कोणाला काय मनात बोलायचं असेल, काय नाही ते, कोणाला काय आवडलं असेल, काय काय ते सर्व सांगायचं असेल, कोणाला आम्हाला शिव्या घालायचे असेल ते घालू शकतं, ते
अरे कहना क्या चाहते हो?
काय नो प्रॉब्लेम. त्या हस्तान म्हणजे यांनाच घालत असते ना बघा. तर मग आता बघूया थोडं सर्वांचा इंटरव्ह्यू घेऊया, सर्वांच्याकडे दोन दोन शब्द विचारूया, बाद इंटरव्ह्यू इकडून घेऊया.
आपले
पहिला म्हणजे दिगंबर भगत आहेत आपल्यासोबत. दिगंबर भगत, तुम्हाला काय वाटते आपला ट्रिप बद्दल, काय वाटतंय आणि कसं वाटली तुम्हाला ट्रिप, म्हणजे आपले 2 दिवस? मस्त ट्रिप वाटले असं दिगंबर भगत बोलत आहेत. आणि आता संदीप भगतकडे येतोय. संदीप भगत, तुम्हाला काय वाटतंय, कशी वाटली ट्रिप आपली?
आपल्याकडे जे जे ठिकाणी सर्व आपण शिर्डी पाहिली, त्र्यंबकेश्वर पाहिलं, वणी पाहिली. कोणी गावात आपल्या वणी पाहिली नसेल, 1:30 वाजता आपण दर्शन घेतलं, हे आपलं महत्त्वाचं आहे आणि हे मला सगळ्यात जास्त आवडलं.
हा बरोबर बरोबर बरोबर.
आणि सगळे ठिकाणचं सर्व पर्यटक वगैरे व्यवस्थित मला आवडलं आणि छान टेम्पल आहे तिथे आणि चांगले योगायोगाने आले होते. आणि आमचा व्हिडिओ मॅन आहे रजत भगत आणि सबस्क्राईब प्रद्युम भगत हे चांगले करतात आणि तेही चांगली व्हिडिओ बनवत बरे आणि सगळ्यात चांगला फोटो आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब बोल ना, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा. हा धन्यवाद.
ओके.
तर आपण आलेलो आहोत दिलो की धडकन जाने माने योगेश भगत यांच्याकडे. तर योगेश भगत, तुम्हाला काय वाटतं आपल्या ट्रिप बद्दल, काय कसं वाटतंय तुम्हाला ट्रिप, कशी वाटते आपली?
ट्रिप आमची ठीक आहे. आम्ही दरवर्षी फिरायचा प्लॅन करतो. ठीक आमची ट्रिप चाललेली बसलेली आहे. दरवर्षी फिरायचा प्लॅन करतो. फक्त प्रॉब्लेम एवढाच असतो की आम्ही जो सीझन पकडतो गरमी सीझन, यामुळे फक्त गरमीच्या हालात. बाकी आमचे जे ठिकाणं आहेत म्हणजे पहिले त्र्यंबकेश्वर झालं, त्याच्यानंतर मग शिर्डी झाली, पंचवटी घेतली, तिथून मग आता आम्ही आलो भद्रा मारुती बोला किंवा वणी वगैरे, सर्व दर्शन एकदम व्यवस्थित झालेले आहेत. आणि सर्वात बेस्ट म्हणजे आमचं दर्शन झालं हे वणीचं, जे रात्री न विना थांबताना म्हणजे न नाही ना थांबता एक चांगलं सर्वात चांगलं दर्शन आम्हाला मिळालं आहे, पूर्ण जवळ जाणार. त्यानंतर आम्ही शिर्डीचं दर्शन केलं. शिर्डीलासुद्धा साईबाबाच्या मंदिराजवळ आम्ही गेलो, ते दर्शन सर्व चांगलं झालं. आणि प्रवास जो बाकी प्रवास आहे तो सुखकर होते एवढीच अपेक्षा आहे. आणि आमचं जे चॅनल आहे Pradum Bhagat Vlogs, म्हणजे आमच्या एक कुटुंबामध्ये किंवा आमच्या एक परिवारात एक किडा आहे ज्याला व्लॉगिंगचं हे आहे, आवड आहे, करू शकतो तो, तर त्याला तुम्ही प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पुढे जाण्यासाठी त्याला प्रोत्साहन करा.
धन्यवाद धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आवडली व्हिडिओ तर. आता पुढे आपण येणार आहोत अंजलीबाईंकडे, म्हणजे आपल्या नवीनच नव काय बोलतात त्या नवविवाहित दाम्पत्य म्हणजे हर्षली वहिनी त्यांच्याकडे येणार.
नवविवाहित दाम्पत्य.
नको इंटरव्ह्यू
दोन शब्द बोला काहीतरी, नाही तर मग आम्ही व्हिडिओ बनवणार नाही.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघ
काय बोला तुम्ही? तुम्हाला ट्रिप बद्दल कसं वाटलं?
आहे गो.
लाजतात नवीन नवरे आहेत म्हणून लाजतात, नंतर आम्हाला शिव्या घालतील. चला पुढे जाऊया आपण सुनील भगतकडे. सुनील भगत, तुम्ही काय सांगू शकता आपल्या ट्रिप बद्दल?
चांगलं झालं
ट्रिप एक नंबर वाटली. चिन्मय भगत सांगा, चिन्मय कसं वाटली तुला ट्रिप आपली?
एकदम चांगले.
एकदम चांगली वाटली. बस बस.
एकदम जबराट.
ए गली बॉय आपला आहे, गली बॉय
तू सांग, माझं देवाकडे कमी, माझं खाण्याकडे जास्त लक्ष होतं.
<laughs> आपला गली बॉय आहे, गली बॉय. गली बॉय, तुला कशी वाटली ट्रिप? चला आता आपण येणार आहोत आपल्या काव्या मॅडम कडे. काव्या मॅडम, कशी वाटली ट्रिप तुम्हाला आपली? मस्त. अवनी, तुला कशी वाटली ट्रिप? आहे जाऊ दे, चल इग्नोर करूया. ए श्रेया, तुला कशी वाटली ट्रिप आपली?
मस्त.
तू नाही मस्त वाटत पण <laughs> आता ओ
अर्ध्या झोपेत उठलेलं आहे.
भावी सरपंच
22 सरपंच,
तुम्हाला काय वाटतंय आपल्या ट्रिप बद्दल?
तुम्हाला
ए ती पहिले तिच्याबद्दल पहिली माहिती दे.
हा,
आमच्या कुटुंबात थोडं इलेक्शन लागणार आहे.
राघू, तुला कशी वाटली ट्रिप आपली? मस्त वाटली, मस्त.
मस्त वाटली, मजा केलीस, जाम मजा केलीस.
जब्बर.
खावायला किती खालास? किती खालास? अरे ती बघ पेंडीची खाट दिसते.
आपल्या कुटुंबामधल्या म्हणजे मॉडर्न म्हणजे आपल्या सॉरी यंग पोरी सर्व आहेत आपल्यासोबत, म्हणजे आपल्या त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर या, तुला कसं वाटलं आपली ट्रिप आजची? आजची म्हणजे आपल्या 2 दिवसाची.
खूप छान,
आता पुढं पण आपल्याला 2 दिवस बाकी आहेत.
ते पण मजा मस्तीमध्ये घालवायचे आहेत.
खूप छान वाटलं. आणि स्नेहा, नेहा तुला कशी वाटली?
मला चांगली वाटली.
आता इकडे आपण सेजलकडे आहे. सेजल, तुला कशी वाटली ट्रिप? मस्त वाटलं. वेदांती, तुला कशी वाटली ट्रिप आपली? इकडे
आयोजन कसं वाटलं?
आयोजन कसं वाटलं? कमिटीचं आयोजन कसं वाटलं? पण अजून आपल्या यंग यंग आहेत आपल्या घरातल्या यंग पोरी, शीतल भगत म्हणजे
आपली छकुली.
सर्वांची टिंगल कर, सर्वजण बिचारीची टिंगल करतात जाम.
आता बघ अशी वाटतंय की कशा तोंडान बोट घातलं
चावला नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
शीतल, तुला कशी वाटली ट्रिप? दाखव तिच्याकडे.
तुमच्या आशीर्वादाने जाम मजा.
रडवला पोरीने, रडवला.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
तुला कशी वाटली निधी? हा, निधीला पण आवडली ट्रिप. बहिणाबाई, तुम्हाला कशी वाटली ट्रिप आपली?
काय म्हणताय?
तुला कशी वाटली ट्रिप? खूप छान वाटली.
खूप छान, खूप.
नितीन बघा झोपलेले आहेत, आपण नंतर त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ.
आणि आपले जोकिंग मास्टर.
आणि आपले जोकिंग मास्टर, यंग बॉईज ग्रुपचे टॅलेंटेड हिरे, 2 दिवसापूर्वी हॉस्पिटलला जाऊन आल्यानंतर बोलत होते नारळ चोरल जाऊन.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
ट्रिपच्या आदल्या दिवशी तेच आपले महेश पाटील. तुम्हाला कशी वाटलं आपली ट्रिप?
खूप मजा आली, भरपूर एन्जॉय केलं. अजून 2 दिवस एवढे एन्जॉय करायचे आहे तर.
अजून 2 दिवस एकविरा बाकी आहे, युसुफ बाकी आहे.
युसुफ बाकी आहे अजून.
आणि त्यांच्या मिसेस भाग्यश्री काकू, कशी वाटली आपली ट्रिप?
असे आम्ही आता 2 दिवस झाले आमचे, बरेच ठिकाणं आम्ही बघितलेली आहेत, पण खूप एन्जॉय केली आम्ही.
हो, हसून हसून पाहलो.
गारत. आणि मयूर, मयूर, तुला कशी वाटली ट्रिप आपली? एक नंबर ना?
मस्त. किती खावायला घालास? खेळणी किती घेतलीस?
खेळणी काय नाही घेतली.
काय नाही घेतलीस? आहे ग, दोनच घेतली. बॅट किती घेतलीस? बॅट बॅट एकच घेतलीस?
पुढे जाणार आहोत मिस्टर अँड मिसेस खली.
<laughs>
तर आता आपण आलेलो आहोत मिस्टर अँड मिसेस खली यांच्याकडे, खली यांच्याकडे. तर स्वाती भगत, तुम्हाला कशी वाटली आपली ट्रिप?
छान, एकदम फर्स्ट क्लास.
फर्स्ट क्लास वाटलेले, फर्स्ट क्लास ट्रिप वाटलेले त्यांना.
इकडे खायचं, तिकडे टाकायचं.
Control, control.
ए ए, तुला कशी वाटली ट्रिप सांग. इकडे पण गडी गारद, रोशन पण गारद आलेला आहे. आणि तुला कशी वाटली बाबू ट्रिप? ट्रिप कशी वाटली? कशी वाटली सांग? मम्मी पण झोपलेली आहे इकडं.
आहे गो.
हा हा, आपल्या भगत कुटुंबामधली मुलगी जिचा लग्न झालं आहे ती रजतची दीदी, म्हणजे आपली सर्वांची दीदी बायकी. तुला कशी वाटली आपली ट्रिप?
एक नंबर.
एक नंबर. फोड बस कांड्या.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर आता आपल्या म्हणजे माझ्या स्वतःच्या मम्मीचा इंटरव्ह्यू घेणार आहे, कारण मी कधी व्हिडिओ घ्यायला नाही दिला. तो इंटरव्ह्यू घेणार आहे. तुला कसं वाटलं ट्रिपला येऊन?
मला खूप छान वाटलं.
खूप छान वाटलंय, खूप छान, खूप छान.
समाधान वाटलं.
आणि आमची मम्मी मम्मीला
आणि दर्शन पण छान झालं. एक नंबर.
बोलूनच देणार नाही मला आता. पुढे जाऊया आपण. आपल्या भगत कुटुंबामधले धडाडीचे नेतृत्व सदस्य पद ग्रामपंचायतचे गाजवलेले गजानन भगत आणि त्यांच्या मिसेस अर्पिता भगत यांच्याकडे आपण आलेलो आहोत. उभा राहून टाळ्या वाजवा. चला, तर तुम्हाला कसं वाटलं पहिलं, म्हणजे कसं वाटली ट्रिप?
आमचे <clears throat> या ग्रुपचे आयोजन करते अध्यक्ष म्हणजे नियोजनकार आमचे आहेत.
अध्यक्ष आणि नियोजनकारक, आमचे मार्गदर्शक, प्रत्येक गोष्टी आम्हाला पुढाकार घेऊन सांगणारे सर्व गोष्टी. आणि त्यांच्या मिसेस श्री अर्पिता भगत, श्री सौ अर्पिता भगत.
नमस्कार.
तर तुम्हाला कशी वाटली ट्रिप आपली?
मला पण खूप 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 छान वाटलं.
ताबडतोड खूप छान वाटलेलं एकदम.
एवढी छान वाटली की ते वटाणे खाऊन खाऊन मी विनर झाले. एक नंबर नाही, 2 नंबर ट्रिप झाली आमची.
आल्या पण बोलल्या. चला, तर आता आपण पुढे जाणार आहोत, पुढे जाणार आहोत आपल्या ग्रुप मधले दरारीचे टायगर श्रॉफ आणि करण आंबाला यांच्याकडे जाणार आहोत.
आपण ॲस्थेटिक लुक.
तर ॲस्थेटिक्स, तुम्हाला कशी वाटली आपली ट्रिप?
हे तुम्ही लगेच का गेला?
तुला विचारलाय मी, तुला, तू सांग कशी वाटली तुला ट्रिप?
चांगली वाटली ट्रिप.
आणि तुला कशी वाटली करण आंबाला?
मस्त वाटली, मस्त एन्जॉय केला. अजून आमचे एकवीरा आहे.
एन्जॉय केलं, मध्ये मध्ये पप्पाच्या शिव्या खाल्ल्या.
एकविरा बाकी आहे अजून आपली एकविरा. आता इकडे काकूंकडे, मानसी काकूंकडे येऊया. तुम्हाला कशी वाटली ट्रिप?
काय नाही बोलायचं.
छान वाटली, चांगलं दर्शन व्यवस्थित झालं आमचं आणि चांगले झाले.
आणि बाबू, तुला कशी वाटली? मस्त ना?
मस्त ना?
एकदम फर्स्ट क्लास. इथं बघ, इथं इथं. हे तू कशाला आला आमच्या?
नाही, बरोबर आहे. मग ट्रिपला त्यांनी काय एन्जॉय केला, काय काय खाल्लं मग सांगा ना.
काय चालू कर. तर आता आपण आलेलो आहोत आपल्या भगत कुटुंबामधली पहिलीच नर्स असेल मला वाटतंय ती आपली गुड्डी.
ए
आणि कालच तिचा बर्थडे झालाय, तीच आपल्या सोबत आहे.
म्हणून आता पण तिच्या टाळ्या वाजू शकतो.
तर आता तुम्ही टाळ्या वाजवा. पहिली गोष्ट म्हणजे सर्वांनी, तिचा कालच बर्थडे झालाय.
तिचा काल बर्थडे झालाय.
तर गुड्डी, तुला कशी वाटली आपली ट्रिप? मस्त वाटली. ती शॉर्ट बट स्वीट बोलतं, पण एकदम मध्येच काहीतरी बोलतं भडकून.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
आता मम्मीला विचार, मम्मी तुला कशी वाटली ट्रिप?
छान वाटले, खूप मस्त दर्शन वगैरे.
खूप छान वाटली मम्मीला पण एकदम. काव्या परत आलेली आहे व्हिडिओ मध्ये. तुला कशी वाटली ट्रिप नीट सांग आता. चल, लय भारी ना? मस्त एकदम वाटलं ना?
लय भारी.
कसं वाटलं दर्शन बिर्शन? एकदम मस्त. आता खाली संपदा काकूंकडे जाऊया. संपदा, तुम्हाला कशी वाटली ट्रिप? आणि आपला रेवशा, रेवशा तुला कशी वाटली ट्रिप? मस्त वाटली. तर आता आपल्या सोबत आहेत, म्हणजे आमच्यासोबत, म्हणजे आमच्याच नात्यातले आहेत सर्व, आजी आहेत आणि आपण म्हणजे त्यांना जेवण बनवण्यासाठी आले होते आमच्यासोबत, तर त्या पण आपल्यासोबत आहेत. तुम्हाला कशी वाटली ट्रिप? आयो आयो, कशी वाटली ट्रिप?
अयो, मस्त वाटली सांग, मस्त.
हा, एकदम मस्त वाटली. त्या पण बोलतात एकदम मस्त वाटली. तर आपण आपल्या आता चांद नवाबचा इंटरव्ह्यू घेणार आहे जरा पुढे जाऊन. चला भेटूया. तर आता आपण आपले चांद नवाब जे आपल्या कॅमेऱ्याच्या मागं होते त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत.
तर त्यांना कसं वाटलं आपली ट्रिप आणि आपले ते कंटिन्यू सोबत असतात, कारण आपल्याला ब्लॉगिंग विगिंगसाठी आपल्याला मदत करतात आणि माझ्यासोबतच असतो तो जास्त करून. तर आपल्यासोबत आहेत रजत भगत, म्हणजे आपले चांद जे कॅमेऱ्याच्या मागं होते त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. रजत, तुला कशी वाटली ट्रिप आजची आपली? म्हणजे 2 दिवसाची, अजून आपले 2 दिवस बाकी आहेत, पण तुला कशी वाटली?
खरं तर आपले सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे आणि आपल्या ट्रिपचे 2 दिवस झालेले आहेत. आपली बरीचशी अर्धी तीर्थक्षेत्र पूर्ण झालेले आहेत आणि एक महत्त्वाचं म्हणजे आम्हाला वणीचं जे दर्शन मिळालं, रात्री जत्रा असल्या कारणामुळे पूर्ण दिवस रात्र दर्शन चालू होतं आणि आम्ही रात्री 12-12:30च्या सुमारास जाऊन दर्शन घेतलं. मस्त एकदम दर्शन झालं आमचं. त्याच्यानंतर आम्ही आज सकाळी शिर्डीला आलो, शिर्डीचं दर्शन घेतलं, कृष्णेश्वरला आलो, तिथलं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही त्र्यंबकेश्वर, असे आमचे बरेचसे तीर्थ झालेले आहेत. आता आम्ही थेट चाललोय जेजुरीच्या दिशेने. आज आमची जेजुरीला वस्ती होणार, उद्या जेजुरी फिरणार, उद्याचा पूर्ण दिवस पुण्यात फिरून आणि संध्याकाळी आम्ही एकविरेला जाणार.
पुण्यामध्ये पूर्ण आहे दिवस.
तर असं आमचं शेड्यूल आहे आणि या 2 दिवसात खूप मजा आली. अजून 2 दिवस जायचे आहेत, आम्ही अशीच खूप मजा करणार आहोत. आणि एक सांगायचं म्हणजे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, आपल्या प्रथम दादाला सपोर्ट करा. हीच तुम्हा सर्वांच्या समोर मी प्रार्थना करतो आणि बघत राहा आपलं ब्लॉग कंटिन्यूस.
धन्यवाद, धन्यवाद. म्हणजे आता आमचा दोघांचाच विचार होता हा की इंटरव्ह्यू घ्यायचा, म्हणजे थोडं काहीतरी वेगळं करायचा प्लॅन होता. तर जसा आपला म्हणजे तुम्हाला जर आवडला असेल तर मला सपोर्ट करा आपल्या चॅनलला, म्हणजे आपला पुढे जाऊन मलाच व्हिडिओ बनवायचा प्रोत्साहन भेटेल तुमच्या मुलं. तर आता आपला ब्लॉग अजून कंटिन्यू राहील. आता आपण जेजुरीला चाललोय, मी जरा ब्लॉग एडिटिंगला बसतो आणि डायरेक्ट आपण तिकडे गेल्यावर भेटू. चला.